श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आश्वासन देणारे श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान आहे. संकट काळात, समस्या असताना, अडचणीत स्वामींना आपण केवळ हाक मारली आणि स्वामींनी माऊलीप्रमाणे आपल्याला मदतीला धावून यावे असे आपले स्वामी समर्थ आहेत. आनंदाच्या सुखाच्या क्षणातही आपण स्वामींच्या आवर्जून नामस्मरण करत असतो. अशक्यही शक्य करतील स्वामी असे श्रद्धा हजारो आपण भाविक भक्तांची आहे. आपल्या सर्वांचे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी 26 एप्रिल 2025 या दिवशी आहे आणि स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण काही ना काही सेवा करत असतो. आता पहा, आपण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त काही सेवा केल्या असतील, काही सेवा करायला शक्य झाला नसेल किंवा इच्छा असूनसुद्धा आपल्याला सेवा करता आली नसेल, अशांनी स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत जेवढ्या काही आपल्याला सेवा शक्य होतील ते आपण सेवा करू शकतो. ज्यांना 21 दिवसाच्या सेवा करायच्या असतील त्यांनी 6 एप्रिलपासून सेवा करायला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही 21 दिवसाची असो, 11 दिवसाची असो किंवा 7 दिवसाची सेवा केली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जेवढं काही शक्य होईल तुम्ही तेवढ्या सेवा करू शकतात. श्री स्वामी समर्थ महाराजांनी तर रविवारी 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. असे म्हणतात की स्वामी महाराज पुन्हा कर्दळीवनामध्ये लुप्त झाले. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडे श्री स्वामी समर्थ महाराज असे म्हटले जाते. बघा, स्वामींनी चैत्रवैद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठ स्थानी दुपारी आपल्या अवतार कार्यात संपवले. ज्यावेळेस त्यांचं कार्य पूर्ण झालं, त्यांचं कार्य संपलं आणि तो दिवस म्हणजे स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीचा दिवस. स्वामी समर्थ महाराजांनी स्वतःचं अवतार कार्य थांबवलेलं आहे. त्यामुळे या तिथीला आपण पुण्यतिथी असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या दिवसानिमित्त काही ना काही सेवा करायच्या असतात. आपण बघा, तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य होतील त्या सेवा तुम्ही करू शकतात. तुम्हाला ज्या दिवसापासून सेवा करायच्या असतील त्या दिवसापासून तुम्ही सेवा करू शकतात. आता स्वामींची सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे नामस्मरण, जे सेवा आपण कधीही कुठेही करू शकतो. ही सेवा अशी आहे ना, नामस्मरणामध्ये जी ताकद आहे ती खूप शक्तिशाली ताकद आहे. ज्यांना कुठलीही सेवा करणं शक्य नसेल त्यांनी नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल. आता दुसरी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. या ग्रंथाचं पारायण करणं किंवा वाचन करणं. तुम्हाला जर 21, 11 किंवा 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. अगदी तुम्ही रोज एक पारायण करू शकता. जसं तुमच्याकडून स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला सेवा करणं शक्य होईल तेवढे तुम्ही पारायण त्यांना स्वामी चरित्राचे पारायण तुम्ही करू शकतात.
संकल्प पारायण करताना संकल्प सोडून करू शकतात किंवा बिगर संकल्प सोडता तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालणार आहे. जर का तुम्हाला इच्छापूर्तीसाठी पारायण करायचं असेल जर तुम्ही आवर्जून संकल्प सोडायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही संकल्प सोडला आहे त्या दिवसापासून तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत किती पारायण करणार आहात हे तुम्हाला संकल्पामध्ये सांगायचं आहे. तुम्ही जर का संकल्प सोडून सेवा करत असाल तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही आणि त्याचबरोबर तुम्हाला परान्न देखील घ्यायचा नाही, म्हणजेच तुम्हाला बाहेरचं बिलकुल खायचं नाही. तुमची जर का इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला बाहेरचं अन्न घ्यायचं नाही आहे. त्यानंतर जे कोणी संकल्प न सोडता सेवा करत असेल, फक्त स्वामींसाठी सेवा करायची आहे म्हणून सेवा करणार असाल तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही. तुम्हाला चुकून एखाद्या दिवशी बाहेरचं खावं लागलं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या खर्चाने ते खाऊ शकतात. दुसरं म्हणजे आता ज्यांना 11 दिवसात 51, 108 किंवा 11 दिवसात 21 पारायण करायचे असतील त्यांनी केले तरी चालतील. तुम्हाला जर का 21 दिवसात 108, 51 पारायण करायचे असतील तरी देखील चालतील. तुम्ही दिवसाला 2 पारायण करू शकता. तुम्ही इतक्या दिवसांची सेवाही करू शकता. सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. तुम्हाला जर का वेळेअभावी रोज एक पारायण करणं शक्य नसेल, एक पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय एका बैठकीत वाचणे. तुम्हाला जर का एक पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज 7-7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पारायण करू शकतात. ज्यांना अजिबातच शक्य नाही त्यांनी रोज 3 अध्याय वाचून 7 दिवसात तुम्ही एक पारायण करू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. सेवा होणं महत्त्वाचं आहे. मग ती सेवा तुम्ही 15 मिनिटात करताय की 2 तासामध्ये करताय, बघा हे तर टायमाला अजिबात महत्त्व नाही आहे. तुम्ही जे सेवा करत आहात ते किती करतात, किती भक्तीने आणि भावाने करतात हे महत्त्वाचे आहे. तुमचा भाव महत्त्वाचा आहे, तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे, तुमची सेवा महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही सेवा करताना 2 तास करताय की पूर्ण दिवसभर करताय किंवा 10 मिनिटात केली तरीसुद्धा चालणार आहे. ती सेवा फक्त आपल्याला मनेभावे आणि पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने केली पाहिजे, तरच ती सेवा आपली स्वामीपर्यंत पोहोचली जाते. तर अशा सेवा तुम्हाला करायची आहे. बघा या स्वामींच्या पुण्यतिथीच्या काळामध्ये आपल्याला स्वामी सेवेकरी देखील घडवायचे आहेत. म्हणजेच काय तर बघा, जो नडलेला असेल, तो जो अडचणीत असेल त्याला आपल्याला मार्ग दाखवायचा आहे. अशांना तुम्ही स्वामी सेवेंना स्वामी सेवा शिकवा, स्वामी सेवा करून दाखवा, त्यांना देखील सेवा करायला सांगा, जेणेकरून त्याचे देखील प्रश्न मार्गी लागतील आणि त्यांना देखील स्वामींचा आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला देखील स्वामींचा आशीर्वाद मिळेल. तर सर्वात श्रेष्ठ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जितके काही शक्य होतील पारायण करायला, 21 म्हणा, 51 म्हणा किंवा 11 किंवा 7 करा. एक पारायण केलं तरीसुद्धा चालणार आहे. दुसरं म्हणजे पारायण. पारायण जर का आपण संकल्पयुक्त पारायण करत असाल तर तुम्हाला एका बैठकीत हे पारायण करायचा प्रयत्न करायचा आहे. पारायण करत असताना कोणाशीही बोलायचं नाही, मध्ये उठायचं नाही, फोन जरी आला तरी फोनवर तुम्हाला बोलायचं नाही. आता ज्यांना लहान मुलं असतील त्यांनी कसं करायचं तर बघा, तुम्ही जर का संकल्प सोडून पारायण करत असाल तर तुमचं जर का लहान बाळ असेल, तुम्ही बघा सेवा करत असाल, तुमचं बाळ जर रडत असेल तर तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी, माझं बाळ रडत आहे, मला माफ करा. तर स्वामींची माफी मागायची आणि आपल्याला बाळाला घ्यायचं आणि थोडं वेळ बाळाला शांत करायचं आणि आपण पुन्हा आपलं पारायण वाचण्याला सुरुवात करू शकतो. याप्रमाणे आपण पारायण करू शकतो. पहा, तुम्ही संकल्पना सोडता जरी पारायण करत असाल तरी देखील तुमच्या सेवेमध्ये सातत्य असलं पाहिजे. तुम्ही जे पारायण करताय, जे सेवा करत आहात, ती सेवा तुम्ही एका वेळेला करायची आहे. तुम्ही सकाळी करत असाल तर सकाळीच करा, जर तुम्ही संध्याकाळी करत असाल तर तुम्हाला संध्याकाळीच करायचे आहे. एखाद्या दिवशी अडचणीमुळे बाहेरगावी जावं लागल्यामुळे किंवा कामामुळे तुम्हाला जर सकाळच्या टायमिंगमध्ये किंवा संध्याकाळच्या टायमिंगमध्ये जर झाली तरीसुद्धा चालू शकते, परंतु आज सकाळी, उद्या सकाळी किंवा दुपारी करू, परवा करू असं अजिबात आपल्याला करायचे नाही. सेवा करताना त्याच्यामध्ये सातत्यही असलंच पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण केलेल्या सेवेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळावं. बघा, काही जण असं म्हणतात की आम्ही सेवा करतो पण आम्हाला त्याचं फळच मिळत नाही, आमची इच्छा पूर्ण होत नाही. तर अशा वेळेस आपल्याकडून जे काही आपण सेवा करत असतो ना, त्याच्यामध्ये आपल्याकडून चुका होत असतात, त्याच्यामध्ये सातत्य नसतं. त्या सेवेमध्ये आपण जेवढी आपली भक्तिभाव आपल्याला हवा आहे तेवढा तो नसतो. आपली सेवा आहे ती भक्तीने, तेवढ्या भक्तिभावाने स्वामींपर्यंत पोहोचत नसते. त्याच्यामुळं स्वामींपर्यंत एकदम स्वामींपर्यंत पोहोचावं असा आपली जी भक्ती आहे ती पोहोचावीशी वाटत असेल तर आपल्याला पारायण हे अतिशय भक्तिभावना करायला पाहिजे. आपण पारायण करत असताना इतरांशी बोलत असाल, मध्येच उठत असाल, आपलं लक्ष वेगळीकडे असेल, आपण वाचतो एक आणि आपले लक्ष दुसरीकडेच असेल तर असं चालणार नाही. तर पारायण करताना त्याच्यामध्ये सातत्य असणं हे गरजेचंच आहे. जास्त पारायण करण्याच्या नादामध्ये आपण पटापटा वाचन करतो, पटापटा अध्याय संपवणं असं जर करत असेल, वाचायला बसतो त्यावेळेस एका सुरामध्ये लयमध्ये वाचन करायचं आहे. आपण जे वाचत आहोत तो शब्द न शब्द आपल्याला कळायला पाहिजे, कारण स्वामींच्या सर्व लीला, स्वामींचे सर्व कार्य हे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. प्रत्येक अध्यायामध्ये त्यांनी वेगवेगळं कार्य केलेलं आहे. त्यामुळे आपण हा अध्याय वाचताना समजून घेऊन वाचायला हवा. त्यामुळे एक सेवा करताना बघा, तुम्ही नका एक तास बसू नका, 2 तास बसा ना, परंतु जेवढी तुम्ही सेवा करत आहात ना ती पूर्णपणे समजून आपल्याला सेवा करायची आहे. ती पूर्ण एका एका ठिकाणी बसून एक लक्ष ठेवून ती सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा करताना तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. का तर बघा, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही देवासमोर बसूनही पूजा करू शकता. जर ज्यांना पूजा, तुम्ही पूजा मांडणी करू शकता. तुम्ही पूजा मांडणी न करता देखील सेवा करू शकतात. बघा, तुम्ही जर का पूजा मांडणी केली नाही तरी देखील तुम्ही केलेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्यापर्यंत पोहोचणारच आहे. तुम्ही स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींची छान अशी सुंदर पूजा मांडणी केली तरी चालणार आहे. ज्यांच्या घरात जागा नाही, छोटीशी जागा आहे, अशांनी देवघरासमोर स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवून रोज पंचोपचारी पूजा करून सेवा करायची आहे. यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. तुम्ही जर का पारायण करत असाल तर त्याच्याबरोबर तुम्ही 11 माळी जपसुद्धा करू शकता. ज्यांना 11 माळी जप करणं शक्य नाही त्यांनी अगदी एक माळ जरी श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालणार आहे. बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली सेवा महत्त्वाची आहे, आपण किती मनापासून करतो ते महत्त्वाचं आहे. सेवा करताना तुम्हाला कोणी न विचारताही तुमच्या मनाने तुम्हाला जेवढी काही सेवा करायची आहे तेवढी तुम्ही करू शकता. सेवा करताना फक्त आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सेवा करायची नाही, कारण स्वामींची व दत्तगुरूची सेवा ही 12:30 ते 12 या दरम्यान करायची नसते. आता सेवा केल्यानंतर उद्यापन कसं करायचं, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने याचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. उद्यापन करताना तुम्ही घरच्या घरी करणार असाल तर घरच्या घरी करू शकता किंवा तुम्ही काही दान वगैरे करून जर मठामध्ये जाणार असेल तर मठामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. ज्यावेळेस तुमचा शेवटचा वाचनाचा दिवस असेल त्या दिवशी तुम्ही उद्यापन करायचं आहे. तुम्ही अगदी वरण भाताचा किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक करून किंवा गोडाचा कोणताही नैवेद्य करून तुम्ही त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवून आरती करून तुम्ही तुमच्या पारायणाचं उद्यापन घरातल्या घरात करू शकता. तुम्हाला इतरांना जर बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांनाही बोलवू शकता. तुम्ही स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींच्या मठात केंद्रात तुम्ही इतरांना अन्नदान करू शकतात. स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्ही दानपेटीमध्ये गुप्तदान टाकू शकतात. म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन करणं कुठलंही अवघड नाही किंवा गुरुचरित्र पारायणासारखं कुठेही उद्यापनाचे नियम नाही. फक्त आपल्याला मांसाहार हा करायचा नाही, बाहेरचं अन्न खायचं नाही, इतरांशी खोटं बोलायचं नाही, आपल्या घरामध्ये कोणाशी वाद घालायचा नाही, मोठ्यांचा आदर करायचा. ज्या ज्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला रोजच्या रोज करायच्या आहेत. आपण रोज स्वामींची आरती करू शकतो. रोज स्वामींना आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ त्रिवार मुजरा करायचा आहे. आपल्याला शक्य होईल तेवढं आपण स्वामींशी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या सेवा तुम्ही 21 दिवसांसाठी करू शकतात, 11 दिवसाच्या, 7 दिवसाच्या करू शकतात. तर याच पद्धतीने तुम्ही सेवा करायच्या आहे. जर का तुम्हाला सुद्धा किंवा मासिक धर्म आला असेल तर सेवा तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्माची तुमचे 4 दिवस झाल्यानंतर 5व्या दिवशी तुम्ही सेवाला सुरुवात करू शकतात. संपूर्ण घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे आणि आपली सेवा आपल्याला करायची आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.